मंगल मूर्ती उंदीर मामा की. Ganpatibappa मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा Ganpatibappa 1 2 3 4
मोरया, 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 मोरया. गणपतीचा जय जयकार.
Ganpatibappa मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा.
मोरया, मोरया, मोरया.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आलेलो आहे आपण KDLचा राजा गणपतीच्या पाया पडायला. अचानक ब्लॉग चालू केलेला आहे, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया, दर्शन घेऊया.
कपिलच्या नावावर.
काही दर्शन वगैरे झालेलं आहे मस्तपैकी आणि आता आम्ही आलेलो आहे आपल्या KDLचा विसर्जन सोहळा आहे. आता गाडी सजवायला आलोय आम्ही आणि इकडे कामातले सगळे पोरे आलेले आहेत आणि ह्यो मेन आपला साहेब आहे, तो पोरांना लक्ष द्यायला आले. इकडे मस्तपैकी हार बीर करीत लावलेले आहेत आणि गाडी सजवायचे इकडे विसर्जन असल्यामुळे आणि सगळी गँग आलेली आहे आपली. तर पटापट गाडी वगैरे सजून घेऊ, नंतर संध्याकाळी विसर्जनाला जाऊ, मग भेटू नंतर.
तुला
चला, इकडे तयारी चालू झालेली आहे डेकोरेशनची, बलून वाले आणि इकडं रोनेश शेठ पैशावाला आणि इकडं दर्शन सर ते मेन पानवाला आणि मेन सजावट करणार ते.
आपले पंकज भाई इकडे एकही दादा.
हे यांनी कंची कट मारले बोलतो, सुपलागट मारून आले आज विसर्जन आहे त्यामुळे सुपलागट मारले. गणपती विसर्जन सोहळा आपला.
हा.
ये भावा दणादण मारपा.
नाग प्रजाने फोन केले, जेवण चालवलं, फोन कर ना.
हो, काय कामाला तुम्ही
प्रजा आला का?
बघा कशी सजावट चालू आहे.
थांब ना, आता थांब.
दन दनादन.
हा, आता बोल ना, आता बरोबर आले. हे बोल ना.
थांब ना एक मिनिट.
चला या गणपती आज शेवटचा दिवस आहे. 1.5 दिवसाचा गणपती असतो. KDL चा राजा विसर्जन सोहळा आहे आज, त्याच्यामुळे डेकोरेशन चालू आहे. आपल्या कंपनीतली सगळी मुलं आलेली आहेत तिथं डेकोरेशन करायसाठी. गाडीला आता सजू थोड्याच वेळात आणि संध्याकाळी विसर्जन सोहळा आहे आपला. गाडी ना काय आपण इकडे माझं माणसं तिकडे बघा.
मी असं मला काम यायचे
चला ऑर्डर असेल तर
येतो मी
ये ना संध्याकाळचे.
काम नाही तुम्ही.
हा
नाही काहीतरी बोल. अरे KDL सजावटीबद्दल बोल ना काहीतरी.
नंतर नंतर काम मी पहिले आठवतो काय बोलायचं.
मग तू येशील ब्लॉग मध्ये.
गाईज बघू जमतं का आपल्याला डेकोरेशन. शिकला पोरे, पोरे शिकला. कसं काम
चाललाय कुठं?
कट नको करू, परत घे.
ट्रक सजवले ना.
तो इकडे मारायला लागला.
कट नको करू.
बारीक बारीक मोठा गोटी.
नाही चालतं इकडे बाहेर. कुठं आपल्या भावाची मेहनत बघू शकता. डंपर वरती बसून पण काम चालू आहे. आणि इकडे सगळं आता ओके मध्ये झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. सगळा रेडी मध्ये झालेला आहे. गाडी बिडी बघू शकता ओके. आणि हो पण बघा भावी नवर देव रेबल बैलाचा फॅन आहे तो. तर गाईज आता सगळा रेडी झालेला आहे आपला, गाडी बिडी सजून झालेली आहे मस्तपैकी. आणि आता तुम्हाला मी दाखवतो बघा कशी सजवलेली आहे. कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा माझ्याशी. बघा कशी सजवलेली आहे मस्तपैकी. आणि खालून पण दाखवतो, थांबा.
मंगल मूर्ती उंदीर मामा के.
चला गाडी बघा कशी सजवलेली आहे आपल्या पोरांनी मस्तपैकी, खूप सुंदर दिसत. आणि यो इकडे मास्टर माइंड आहे. कशी गाडी सजवली आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर सजवली असेल तर आमच्या मोनीश भाऊला कॉन्टॅक्ट करा.
मस्त गाडी वगैरे आता सजून झालेली आहे आपली ना. आता आम्ही जाणार आहे जेवायला, मस्तपैकी जेवू आणि 4 वाजता विसर्जनाला येऊ सगळी मस्तपैकी आणि फुल डान्स होणार आहे. Ganpatibappa मंगल मूर्ती जय. चला जेवायला, भात झाला.
गाडले ना
गाई जेवायला आलता ना, इकडे गर्दी बघा, फुल चुम पडले. हे जेवायला बघू शकता, वरण, पनीर, गुलाबजामुन, सलाद सगळा मस्तपैकी आहे. आणि दादा दाबून जेवतील. इकडं गँग बसलेली आहे सगळे आपलीच आहे. तर मस्तपैकी जेवण घेऊ आणि भेटू नंतर तुम्हाला.
Ganpatibappa Morya. Mangalmurti Morya. Bappa Bappa Morya. Ganpatibappa Morya. 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार. Ganpatibappa मोरया. मंगलमूर्ती मोरया. बाप्पा बाप्पा मोरया. Ganpatibappa मोरया. अरे 1 2 3 4. अरे 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार. अरे 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार. Ganpatibappa मोरया. मंगलमूर्ती मोरया.
नाही इकडे कर ना.
नाही
बस घे. बस घे ना आणि याला पण न्यायचे ना.
बांबू कुठे आहे? बांबू जीन्सच्या पॅन्ट गेलो. आठवत नाही बांबू ना त्या.
Ganpatibappa.
नाही मागे एक जण मागे मागे एक जण मागे राज तो मागे राहा.
करती झालं.
पाठ लगेच नको फिरू. चला इकडे घे, इकडे मागे घे. हे मागे दोघे जण जाऊ दे तिकडं, जाऊ दे पुढं. चैन पडायला आम्हाला जाऊ दे पुढं, पाणी लगेच नको
फार चांगला गेली.
माणूस बुरल तो.
भरू.
हा नाही नाही.
हो हात मग आहे ना, जाऊ दे पुढं, जाऊ दे डायरेक्ट एंडला जाऊ दे, जाऊ दे पुढं.
डांबून जीन्सच्या घातलं, डांबूनच बसतो माणूस.
पाणी पहिले भरा, पाणी भरा प्रमोद, पाणी भर. पाठ घे खाली दे इथं रेतीला.
दिप्या मारून द्या नंतर.